Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार होतो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Mikhail Tal आणि काळ्या बाजूला Robert Forbis नावाचा खेळाडू होता, ज्याच्याबद्दल फारशी माहिती मला मिळाली नाही. आता आपण तालचा गेम बघतोय म्हटलं तालची काय खासियत होती हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यामुळे या डावात काय होणार हे देखील तुम्हाला माहीत आहे. तर या डावात नेमकं काय झालं होतं हे आपण बघूया. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती ई फोर, उत्तर आले C five, Sicilian defence, knight F three, D six, D four, C takes D four, knight takes D four, knight F six, knight C three, G six, bishop E three, bishop G seven. म्हणजे आपण पाहिलं तर ह्या सगळ्या स्टँडर्ड चाली आहेत आणि या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने सिसिलियन डिफेन्समधलं Dragon व्हेरिएशन बोर्डवरती क्रिएट केलेलं आहे, ज्याला पुढची चाल होती F three, knight C six, queen D two, castle by black, bishop C four, knight D seven आणि या परिस्थितीमध्ये तालने खेळलेली चाल होती एच फोर. एच फोर ही जी चाल आहे ती सध्या chess इंजिन अल्फा झिरोमुळे जास्त गाजलेली आहे किंवा अल्फा झिरोचं chess इंजिन हे चाल जास्त वापरतं. पण तुम्ही जर बघितलं तर तालने ही चाल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली वापरली होती. कदाचित असंही असू शकेल की chess इंजिन्स ज्यावेळी पूर्वीचे गेम अनालाइज करतात त्याच्यामध्ये अल्फा झिरोने तालचा हा गेम अनालाइज केला असेल आणि एच फोर ही चांगली चाल आहे हे chess इंजिनच्या लक्षात आलं असेल. तर या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती knight बी सिक्स, पांढऱ्या उंटावरती अटॅक आहे म्हणून bishop बी थ्री, ज्यानंतर knight ए फाईव्ह, अजूनही पांढऱ्या उंटावरती काळा खेळाडू अटॅक करतोय, ज्याला तालने उत्तर दिले एच फाईव्ह. त्याने आता पांढऱ्या उंटाकडे लक्ष दिलं नाही, एच फाईव्ह चाल खेळून काळ्या खेळाडूच्या जी सिक्स प्यादावर अटॅक केलेला आहे, जेणेकरून एच कॉलम अटॅकसाठी ओपन होईल किंवा प्यादी एक्सचेंज झाली तर काळ्या राजाचा जी कॉलम एक्सपोज होईल. पुढची चाल होती knight B two C four. आता पहिल्यांदा काळ्या उंटावरती अटॅक आहे. ताल खरे तर इथे पांढऱ्या उंटाच्या साह्याने काळा घोडा मारू शकला असता, पण त्याची चाल होती queen ई टू, ज्यानंतर knight takes E three, queen takes E three, knight takes B three, A takes B three. म्हणजे आपण जर पाहिलं तर काळ्या खेळाडूने आपल्या दोन्ही घोड्यांचा वापर करून पांढऱ्या खेळाडूचे दोन्ही उंट मारलेले आहेत. म्हणजेच आता आताचा जो सामना आहे तो आपल्याला bishop pair versus knight pair अशा प्रकारे काहीतरी बघायला मिळू शकतो. या परिस्थितीत पुढची चाल होती bishop D seven, castle by white आणि तालने लॉंग साईड कॅसल किंवा queen साईड कॅसल ज्याला म्हणतात तसं कॅसलिंग केलेलं आहे.
ज्यानंतर E six, F four, queen B six, F five आणि तालने एफ फाईव्ह ही देखील चाल खेळली. आता त्याने जी आणि ई दोन्ही कॉलमवरती सिरियस प्रेशर आणलेलं आहे. ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती G takes F five, E takes F five, king H eight आणि काळ्या खेळाडूने ऑलरेडी आपला राजा जो आहे तो बाजूला घेतला आणि तो जास्त सेफ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यानंतर तालची चाल होती rook H two F one. Tal जो आहे तो आपल्या एफ फाईव्ह प्यादाला अजून सपोर्ट ऍड करतोय. Bishop takes D four, bishop takes D four. यानंतर मिखाईल तालची चाल होती rook टेक्स डी फोर. आता rook टेक्स डी फोर ही चाल खेळल्यानंतर काळा खेळाडू ई फाईव्ह ही चाल खेळला आणि या परिस्थितीमध्ये तुमची चाल काय असली असती? तुमचा हत्ती अंडर अटॅक आहे, तुम्ही हत्ती हलवला तर वजीर अंडर अटॅक येऊ शकतो, म्हणून मोस्टली लोकांनी आपला हत्ती जो आहे तो कदाचित डी थ्री घरावर सॉरी डी थ्री घरावर घेतला असता आणि queen एक्सचेंजची ऑफर दिली असती. पण मिखाईल तालची चाल होती queen एच सिक्स. त्याने आपल्या हत्तीचं बलिदान दिलेलं आहे, त्या हत्तीकडे लक्षही दिलेलं नाही. या अशा परिस्थितीत काळ्या खेळाडूची चाल होती queen टेक्स डी फोर. त्याला एक आयता हत्ती मिळाला होता, त्यामुळे तो खुश झाला, त्याने हत्ती मारला. ज्यानंतर queen F six check, king G eight. तुम्ही जर पाहिलं तर queen टेक्स डी फोर यानंतर तालने मी दाखवलं जसं queen एफ सिक्स चेक ही चाल खेळली होती. काही लोकांना असं वाटू शकेल की या परिस्थितीमध्ये एफ सिक्स ही चाल का नाही खेळली, तर एफ सिक्स ही अत्यंत चुकीची चाल आहे आणि हे मी तुमच्यावर सोपवतो की एफ सिक्स ही चाल अत्यंत चुकीची का आहे हे शोधून काढायचा प्रयत्न करा. तुम्ही ते जर शोधलं तर तुम्हाला नक्की आनंद होईल. पण पुन्हा सांगतो, एफ सिक्स ही चुकीची चाल आहे, ती चुकीची का आहे हे तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. आपण बघितलं की queen टेक्स डी फोर यानंतर तालने एफ सिक्स ही चाल नाही खेळली, त्याने queen एफ सिक्स चेक ही चाल खेळली. ज्यानंतर पुढची चाल होती king G eight, knight D five. आता knight डी फाईव्ह ही चाल खेळून तुम्ही पाहिलं तर काळा वजीर पांढरा घोडा देखील मारू शकतो, ताल आपला घोडा देखील sacrifice करतोय. पण जर या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने पांढरा घोडा मारला असता तर ही देखील अतिशय चुकीची चाल झाली असती. तालने queen जी फाईव्ह चेक चाल खेळली असती, राजाला कंपल्सरी आत जावं लागलं असतं. ज्यानंतर ताल जो आहे तो एच सिक्स ही चाल खेळू शकला असता. आणि आता जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर काळा राजा चेकमेट होण्यापासून रोखणं जवळजवळ अशक्य आहे, कारण काळा वजीर जो आहे तो आता पांढऱ्या घरावर आहे, तो आता ए वन एच एट या डायगोनल वरती नाहीये.
त्यामुळे या परिस्थितीत चेकमेट रोखण्याचा प्रयत्न म्हणून कदाचित हत्ती जी एट या घरावर घेतला असता, ज्यानंतर queen एफ सिक्स चेक, काळा राजा आता पूर्णपणे कोपऱ्यात अडकलाय, हत्तीला मध्ये यावं लागेल आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता. म्हणजेच knight डी फाईव्ह या चालीनंतर वजिराने घोडा मारणं म्हणजे ऑलमोस्ट चेकमेट होता. म्हणूनच काळ्या खेळाडूची चाल होती rook F two E eight. त्याने राजासाठी एक सेफ स्क्वेअर ओपन करण्याचा प्रयत्न केला, ज्याला तालने उत्तर दिले queen G five check, king H eight. खरे तर या परिस्थितीमध्ये काळा खेळाडू जो आहे तो आपला राजा एफ एट घरावर पण घेऊ शकला असता, पण त्याने तो घेतला नाही, कारण कदाचित एफ एट घरावर राजा घेतल्यानंतर जर राजाला चेक बसला तर ई सेवन हा जो स्क्वेअर आहे तो ऑलरेडी घोड्याने कव्हर केलेला आहे, ही भीती त्याला असू शकते, म्हणून त्याने पुन्हा राजा कोपऱ्यात घेतला. ज्यानंतर एच सिक्स, आता तालने एच सिक्स ही चाल खेळली. काळा राजा आता पूर्णपणे कोपऱ्यात अडकलेला आहे. ज्या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती ई फोर, त्याने वजीराचा ए वन एच एट हा डायगोनल ओपन केला आणि आता तुमच्या लक्षात येईल की काळा वजीर पांढऱ्या घरावर नसणं किंवा पा-, काळ्या वजीरने पांढरा घोडा न मारणं किती महत्वाचं होतं. त्यांनी जर घोडा मारलेला असता तर ई फोर ही चाल खेळून देखील फायदा झाला नसता, पण आता ई फोर चाल खेळल्यामुळे काळ्या वजीराने A one H eight diagonal cover केलेला आहे. या परिस्थितीत पुढची चाल होती एफ सिक्स. तालने घोड्याची फिकीर केली नाही, तो अजूनही A one H eight diagonal cover करतोय. ज्या परिस्थितीमध्ये आता काळ्या खेळाडूची चाल होती rook G eight. Rook G eight ही चाल खेळण्यामागे त्याचं लॉजिक सिंपल होतं. काळा वज सॉरी पांढरा वजीर जो आहे तो आता काळ्या राजाला चेक देऊ शकत नाही. एफ सिक्स हे जे प्यादा आहे ते वजीरासाठीची एफ सिक्स जागा ब्लॉक करून ठेवत आहे. पण या अशा परिस्थितीत तालने एक भन्नाट चाल खेळली. शेवटी मॅजिशियन फ्रॉम रिगा का म्हणतात याला एक कारण होतं. आणि तुम्ही हा गेम इथे पॉज करा आणि पुढची चाल शोधण्याचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये तालने नेहमीसारखी queen sacrifice केली आणि खेळलेली चाल होती queen जी सेवन चेक. आता वजीर ऍक्सेप्ट करण्यापासून दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता, त्यामुळे rook टेक्स जी सेवन. आता तुम्ही मला सांगा तुम्ही कोणत्या प्यादाने हत्ती मारला असता? तुम्ही जर एफ सिक्स या प्यादाने हत्ती मारला असता तर ते अत्यंत चुकीचं झालं असतं, ज्यामुळे हे असं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळालं असतं की जिथे काळा खेळाडू अगदी आपली queen देखील sacrifice करू शकला असता आणि एंड गेममध्ये हे अशी पोझिशन असती जिथे काळा राजा पूर्णपणे सेफ आहे आणि काळ्या खेळाडूकडे प्यादी देखील जास्त आहेत. म्हणजेच एच सिक्स या प्यादाने हत्ती मारणं अत्यंत चुकीचं होतं. त्यामुळेच सॉरी मी एच सिक्स म्हणालो, एफ सिक्स एफ सिक्स या प्यादाने हत्ती मारणं चुकीचं होतं. त्यामुळे rook टेक्स जी सेवन नंतर तालची चाल होती H takes G seven check. आणि या चालीचं महत्व आता असं आहे की काळा राजा प्यादा देखील मारू शकत नाही आणि काळा वजीर देखील जी सेवन घरावरचा प्यादा मारू शकत नाही. आता त्यामुळे काळ्या राजाला कंपल्सरी किंग जी एट ही चाल खेळावी लागली, ज्यानंतर knight ई सेवन आणि हा चेकमेट झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर काळे स्क्वेअर्स प्यादाने कव्हर केलेले आहेत आणि पांढरा स्क्वेअर घोड्याने कव्हर केलेला आहे. आणि या अशा प्रकारे तालने दोन प्यादी आणि घोडा यांचा वापर करून काळ्या खेळाडूला चेकमेट करून दाखवलं. तर आपण पुन्हा एकदा ती सिच्युएशन बघूया. rook जी एट ही अशी परिस्थिती होती जिथे तालने queen जी सेवन चेक ही चाल खेळली, rook takes G seven queen sacrifice केली, ज्यानंतर मी म्हणालो तसं की एफ सिक्स प्यादाने हत्ती मारणं चुकीचं होतं, म्हणून H takes G seven check, king G eight आणि knight ई सेवन हा अशा प्रकारचा चेकमेट झालेला आहे आणि मिखाईल तालने हा डाव जिंकला. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, त्याचप्रमाणे चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले नवीन गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.